डॉ.परमानंद भोसले यांची महाराष्ट्र राज्य शिक्षक लोकशाही आघाडीच्या TDF SANGLI जिल्हाध्यक्षपदी निवड. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित श्री बाबुराव लठ्ठे विद्यामंदिर कुची शाळेचे मुख्याध्यापक श्री डॉक्टर परमानंद आनंदराव भोसले यांची महाराष्ट्र राज्य शिक्षक लोकशाही आघाडी SANGLI जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली. त्यांना शिक्षण क्षेत्रात 29 वर्षांचा अनुभव आहे. शिक्षण वाचवा शाळा वाचवा यासाठी आमरण उपोषण करून अनेक प्रश्न सोडवले आहेत आणि यापुढेही शिक्षकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी असणारे शिक्षण क्षेत्रातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून नक्कीच प्रयत्न असतील. त्यांची निवड शिक्षक लोकशाही आघाडी राज्य संघटक माननीय GK Thorat sir आणि राज्य समन्वयक माननीय सुनील पाटील यांनी केली. त्यांचे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंखे, संस्थेचे CEO Kaustubh Gawade, संस्थेचे आजीव सेवक श्रीराम साळुंखे तसेच अनेक मान्यवर शिक्षक, शिक्षकेतर सेवक यांनी अभिनंदन केले. Bureau report, SBN Marathi, Sangli.